मैत्रिणींनो, तुम्ही पण सकाळी लवकर ऑफिसला जायचं म्हणून रात्रीच पोळी बनवण्यासाठी लागणारं गव्हाचं पीठ मळून ठेवता का? मऊ आणि चांगल्या चपात्या करण्यासाठी महिलांना बऱ्याचदा वेगवेगळ्या ट्रिक्स वापराव्या लागतात. चपाती हा दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आहे, पण बऱ्याचदा सकाळच्या घाई गडबडीत कणिक भिजवण्यापासूनची तयारी करणं त्रासदायक ठरतं. अशा वेळी अनेक जणी रात्री कणिक मळून फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी डब्यासाठी चपाती बनवतात, पण ही सवय अत्यंत चुकीची आहे. आता अनेक महिला बोलतील की आम्हाला नोकरी करायची असते किंवा वर्षानुवर्ष आम्ही अशाच पद्धतीनं चपाती खातो आणि आम्हाला याचा काही त्रासही होत नाही, पण फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेमुळे तुमच्या आरोग्याला त्रास होऊ शकतो. यामुळे नक्की काय त्रास होतो हेच मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा पीठ मळून जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवलं जातं तेव्हा त्यात असलेले कार्बोहायड्रेट्स आणि इतर पोषक घटक हळूहळू रासायनिकदृष्ट्या बदलू लागतात. थंडीमुळे पिठामध्ये किण्व प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेमुळे बॅक्टेरिया आणि ईस्ट तयार होऊ शकतं, ज्यामुळे पिठाची चव आणि गुणवत्ता बदलते. दरम्यान पिठाला थोडासा आंबटपणाही येऊ शकतो, ज्यामुळे ब्रेडच्या चवीवर परिणाम होतो, तसाच या चपातीवर होतो. याशिवाय फ्रीजमध्ये बराच काळ ठेवलेल्या पिठातील पोषक घटक हळूहळू कमी होतात, ज्यामुळे त्याचं पौष्टिक मूल्य देखील कमी होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेची चपाती बनवून खाल्ल्यास पोटात गॅस आणि ॲसिडिटी होते. याशिवाय तुम्हाला बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. अशा आजारांनी तुमचं शरीर ग्रस्तही होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या घरातील आणि कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी नेहमी ताजी कणिकच भिजवावी आणि मग चपात्या कराव्या. फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेचा वापर शक्यतो टाळावा. आता पीठ योग्यरित्या कसं वापरावं, तर जर तुम्हाला फ्रीजमध्ये पीठ ठेवावं लागलं तर काही गोष्टी लक्षात घ्या. पीठ मळल्यानंतर ते जास्तीत जास्त एक दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. स्वच्छतेचीही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पीठ मळण्यासाठी स्वच्छ भांडी आणि पाणी वापरा, जेणेकरून त्यात बॅक्टेरिया वाढणार नाही. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे पीठ ठेवू शकता. फ्रीजमध्ये पीठ साठवण्यापूर्वी ते हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून ते दूषित होणार नाही. ताज्या पोळ्या बनवा. फ्रीजमधून काढलेलं पीठ वापरण्यापूर्वी चांगलं मळून घ्या आणि त्यानंतर त्याच्या पोळ्या करून पहा. जेवणाचे पदार्थ जितके ताजे तितकी तुमची प्रकृती अधिक चांगली राहते हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जर ही चूक करत असाल तर वेळीच सावध व्हा आणि आरोग्याचं नुकसान होण्यापासून स्वतःला आणि कुटुंबाला वाचवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.